शिवगंगा खोऱ्यातील बैलगाडी क्षेत्रातील सन्मान सोहळा आणि जाहीर सन्मान सन्माननीय बैलगाडी क्षेत्रातील आमचे सचिव पैलवान विलासराव देशमुख आणि प्रसिद्ध झेंडापंच बापू प्रवीण दसवडकर आणि सन्माननीय व्यासपीठ अंताई, आज हा सन्मान सोहळा शेतकरी कुटुंबातील बैलगाडी क्षेत्रातील सर्व मान्यवरांचा करण्यात येत आहे. पैलवान आत्तापर्यंत कुणालाही ही कल्पना सुचली नाही आणि आमच्या रमेश बापूंना ही कल्पना सुचली. कुठंतरी शेतकऱ्यांच्या बैल जोपासणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करावा. हे सन्मान करत असताना खरोखर एक अभिमान वाटतो. मी काही कधी भाषण केलेलं नाही आणि करतही नाही, पहिल्यांदाच माईकवर बोलतोय, पण खरोखर स्वतःला असं वाटतंय की हे न्याय देण्याचं काम ह्या ठिकाणी चाललंय आमच्या बैलगाडी क्षेत्रातील सर्व सन्माननीय बैलगाडी मालकांना. मी अख्ख्या महाराष्ट्रभर बैल घेऊन शर्यतीला जात असतो आणि पाहत असतो की आमच्या बैलगाडी क्षेत्रातील बैल मालकांची व्यथा काय असती आणि हालत काय असती. पण म्हणजे मला स्पष्ट सांगायची की आत्तापर्यंत हा सन्मान आपण कधीही पाहिला नाही, हा पहिला सन्मान आहे सर बैलगाडी क्षेत्रातील. आणि ही संकल्पना बापूच्या डोक्यात कशी भरली हे मला माहीत नाही आणि बापूचा माझा फोन पण नाही. मला सकाळी पोरांनी फोन केले होते, थोडा कामानिमित्त बाहेर होतो, थोडा उशिरा आलो, पण तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी तुमचा सर्वांचा आभार मानतो, स्वागत करतो आणि असाच सर्वांनी ह्या बैलगाडी क्षेत्रातील ह्या मतदारसंघातील एक चांगला विषय म्हणून बापूंनी घेतला तर बापूच्या पाठीमागं आपण सर्वजण उभे राहा आणि जो काही विषय असेल ते शेवटपर्यंत तडीस न्या, असं एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.